लाडकी बहीण योजना लाडक्या ताईंनो, तुमच्यासाठी आनंदाची बातमी आहे. फडणवीस सरकारकडून लाडक्या बहिणींना मोठं गिफ्ट भेटणार आहे. ऑगस्टच्या राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत मिळणार दुहेरी आर्थिक लाभ. काय आहे महत्त्वाची माहिती आपण बघणार आहोत. तर बघा, या ठिकाणी जी न्यूज आली आहे ज्यामध्ये सांगितलेलं आहे की लाडक्या बहिणींना या ठिकाणी दुहेरी लाभ भेटू शकतो. नेमका या ठिकाणी तुम्हाला 2 हप्ते कुठल्या महिन्याचे भेटू शकतात त्याची माहिती आपण पाहणार आहोत. बघा, गेल्या शिंदे सरकारने मध्य प्रदेश राज्याच्या शासनाच्या धर्तीवरती गेल्या वर्षी एक नवीन योजना सुरू केली, जी की एक महत्त्वाकांक्षी आणि लोकप्रिय योजना आहे, ती म्हणजे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. तुम्हाला याचे प्रत्येक महिन्याला 1500 रुपये देखील भेटत असतील असे या नव्या योजनेचं नाव आहे. या योजनेतून पात्र महिलांना दर महिन्याला हे 1500 रुपये थेट तुम्हाला डीबीटीद्वारे तुमच्या खात्यामध्ये प्रत्यक्षरित्या जमा होतात. आतापर्यंत आपण जर बघितलं, जुलै 2024 ते जून 2025 या कालावधीमध्ये एकूण तुम्हाला 12 हप्ते पात्र महिलांच्या खात्यामध्ये जमा करण्यात आलेले आहेत. म्हणजेच तुम्हाला टोटल 12 हप्त्याचे 1500 रुपयाने 18,000 रुपये भेटलेले असतील. तुम्हाला पूर्णच्या पूर्ण 18,000 रुपये कुणाकुणाला भेटले त्यांनी कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर बघा, आता दरम्यान आता योजनेच्या जुलैच्या हप्त्याची चर्चा सुरू झालेली आहे. जुलैचा म्हणजेच तुमचा हा 13वा हप्ता असणार आहे. तुम्ही याची वाट पाहून देखील असणार आहात. या ठिकाणी तुम्हाला आता जून महिन्याचा हप्ता देखील भेटलेला असेल, परंतु बऱ्याच लाडक्या बहिणींच्या कमेंट देखील अशा येत आहेत की आम्ही पात्र असून देखील आम्हाला 12वा हप्ता म्हणजे जून महिन्याचा हप्ता भेटलेला नाही. तर तुम्हाला जून महिन्याचे 1500 रुपये भेटलेत की नाही कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. जुलैचा हप्ता कधी भेटणार आणि जुलै आणि ऑगस्ट या 2 महिन्याचे हप्ते सोबतच मिळू शकतात का, असा काही प्रश्न लाडक्या बहिणींकडून उपस्थित केला जात आहे. तुम्हालाही वाटतं का या ठिकाणी जुलै आणि ऑगस्ट महिन्याचा हप्ता एकत्र भेटावा? तसं तुम्हाला वाटत असेल तर कमेंट बॉक्समध्ये लिहून नक्की पाठवा. तर बघा, सोशल मीडिया माध्यमामध्ये आणि प्रसार माध्यमांमध्ये देखील या संदर्भात वेगवेगळ्या चर्चा सुरू झाल्या आहेत. अशातच आता ऑगस्ट महिन्यात फडणवीस सरकार लाडक्या बहिणींसाठी मोठा निर्णय घेण्याच्या तयारीत असल्याचं बोललं जात आहे. तर ऑगस्ट महिन्यामध्ये तुम्हाला या ठिकाणी दुहेरी आर्थिक लाभ भेटू शकतो. लाडक्या बहिणींना ऑगस्ट महिन्यामध्ये रक्षाबंधनाच्या पार्श्वभूमीवर दुहेरी लाभ मिळण्याची शक्यता आहे. आपण जर यामध्ये पाहिलं तर यावर्षी 9 ऑगस्ट रोजी रक्षाबंधनाचा मोठा सण साजरा होणार आहे. दरम्यान याच रक्षाबंधन सणाच्या पार्श्वभूमीवर फडणवीस सरकारकडून लाडक्या बहिणींना 2 महिन्याचे पैसे सोबतच दिले जाणार असल्याचा दावा केला जातोय. तर बघा, वास्तविक गेल्या वर्षी 17 ऑगस्ट 2024 रोजी राज्यातील लाडकी बहीण योजनेच्या पात्र महिलांना पहिल्यांदा जुलै आणि ऑगस्ट या 2 महिन्याचे पैसे एकत्रितरित्या देण्यात आले होते. रक्षाबंधनाच्या पार्श्वभूमीवर तत्कालीन शिंदे सरकारने या योजनेच्या सुरुवातीचे 2 हप्ते सोबतच जमा केले होते. म्हणजे 2024 मध्ये रक्षाबंधनाच्या वेळी तुम्हाला या ठिकाणी जवळपास 2 हप्ते म्हणजेच एकत्रित 3000 रुपये देखील जमा केलेले होते.
तर यावेळेस देखील तसा निर्णय घेतला जातो का? दरम्यान गेल्या वर्षी ज्याप्रमाणे रक्षाबंधनाच्या पार्श्वभूमीवर लाडक्या बहिणींना एकाच वेळी 2 हप्त्यांचे लाभ मिळाला, त्याच धर्तीवर याही वर्षी जुलै आणि ऑगस्ट या 2 महिन्यांचे पैसे सोबतच लाडक्या बहिणींच्या खात्यात जमा होऊ शकतात असा अंदाज वर्तवला जात आहे. मीडिया रिपोर्टनुसार 9 ऑगस्ट रोजी म्हणजेच रक्षाबंधनाच्या दिवशी किंवा ऑगस्टच्या पहिल्या आठवड्यात ही रक्कम लाडक्या बहिणींना दिली जाऊ शकते असेही बोलले जात आहे. मात्र असे असले तरी अजूनही या संदर्भात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस किंवा या ठिकाणी फडणवीस सरकारमधील मंत्र्यांनी अधिकृत माहिती मात्र अजूनही याबद्दल दिलेली नाही. प्रशासनामधील अधिकाऱ्यांकडून देखील या संदर्भात कोणतीच माहिती समोर आली नाही. यामुळे जुलै आणि ऑगस्ट या 2 महिन्याचे पैसे सोबतच मिळणार का हे पाहणं या ठिकाणी गरजेचं ठरणार आहे. तुम्हालाही वाटतं का रक्षाबंधनाच्या सणाच्या दिवशी या ठिकाणी 3000 रुपये एकत्र भेटावेत? रक्षाबंधनाच्या सणाच्या दिवशी या ठिकाणी जुलै आणि ऑगस्ट महिन्याचा हप्ता तुम्हाला एकत्र हवा असेल तर कमेंट बॉक्समध्ये हो म्हणून नक्कीच सर्वांनी पाठवा. तर बघा, या संदर्भातील ही महत्त्वाची अपडेट तुम्हाला दिलेली आहे. याबद्दलचा निर्णय झाला तर तुमच्यापर्यंत नक्की माहिती दिली जाईल. याबद्दलचा असा निर्णय देखील होऊ शकतो, कारण की मागच्या वर्षी 2024 रोजी असा निर्णय घेण्यात आलेला होता. तुम्हाला या ठिकाणी जुलै आणि ऑगस्टचे महिन्याचे पैसे 2024 मध्ये रक्षाबंधनाची उजळणी म्हणून या ठिकाणी 3000 रुपये एकत्रितरित्या पाठवण्यात आलेले होते. तसा निर्णय झाला तर तुमच्यापर्यंत नक्की त्याबद्दलची माहिती दिली जाईल. परंतु आता सध्या या ठिकाणी जुलै महिन्याचा हप्ता या ठिकाणी कधी भेटणार अजूनपर्यंत या ठिकाणी घोषित झालेला नाही. आपण जर बघितलं आज 26 तारीख आहे, या ठिकाणी 3 ते 4 दिवस राहिलेले आहेत महिना संपायसाठी, परंतु अजूनही घोषणा झालेली नाही. याच्या अगोदर देखील 3 हप्ते सलग लेट झालेले आहेत, जसं की एप्रिल असेल, मे असेल आणि जून महिन्याचा हप्ता असेल. जसं की एप्रिलचा हप्ता तुम्हाला मेच्या पहिल्या आठवड्यात दिला गेला आणि मेचा या ठिकाणी हप्ता जो आहे तुम्हाला जूनच्या पहिल्या आठवड्यात दिला आणि या ठिकाणी जून महिन्याचा हप्ता तुम्हाला या ठिकाणी जुलैच्या या महिन्याच्या पहिल्या आठवड्यात दिला गेला. त्यामुळे सलग 3 हप्ते लेट झालेले आहेत. आता बघा, याच्या अगोदर ज्यावेळेस या ठिकाणी लाडकी बहीण योजनेचे पैसे जमा व्हायचे त्यावेळेस एक वेळापत्रक ठरलेलं असायचं, ते म्हणजे महिन्याच्या शेवटच्या आठवड्यामध्ये हे पैसे कधीही जमा व्हायचे. परंतु याच्या अगोदरचे आता जुलै महिन्याच्या अगोदरचे या ठिकाणी 3ही हप्ते या ठिकाणी लेट झालेले आहेत. त्यामुळे जुलैचा हप्ता एकत्रित या ठिकाणी ऑगस्ट महिन्याच्या सोबत भेटतो की काय, आणि त्यासोबत तुम्हाला जुलैचा एकच हप्ता म्हणजे या ठिकाणी जुलै महिन्याचे फक्त 1500 रुपये जर भेटले तर तुम्हाला या ठिकाणी ऑगस्टच्या पहिल्या आठवड्यात भेटू शकतो. आता बघा, मागच्या वेळेस न्यूजमध्ये या ठिकाणी माहिती आलेली होती, त्यामध्ये सांगण्यात आलेलं होतं की जुलैचा तुमचा जो 13वा हप्ता आहे तो या ठिकाणी तुम्हाला जुलैच्या महिन्याच्या शेवटच्या तारखेपर्यंत कधीही भेटू शकतो किंवा या ठिकाणी 5 ऑगस्टपर्यंत हे पैसे तुम्हाला भेटू शकतात, अशी माहिती त्यामध्ये देण्यात आलेली होती. परंतु आता जी न्यूज आली त्यामध्ये सांगण्यात येत आहे की तुम्हाला या ठिकाणी ऑगस्ट महिन्यामध्ये रक्षाबंधनाचे या ठिकाणी सणाचं औचित्य साधून या ठिकाणी तुम्हाला ऑगस्ट महिन्याचा आणि जुलै महिन्याचा एकत्रित हप्ता दिला जाऊ शकतो. परंतु सरकारने अजून देखील त्याबद्दलची मात्र कुठलीही घोषणा केलेली नाही किंवा जुलै महिन्याच्या हप्त्याची देखील तारीख अजून प्रसिद्ध केलेली नाही. याबद्दल जसं नवीन अपडेट येईल तसं तुमच्यापर्यंत नक्की शेअर केलं जाईल.
आता बऱ्याचशा लाडक्या बहिणी ज्या आहेत जून महिन्याच्या हप्त्याची देखील अजून वाट पाहत आहेत, कारण की बघा या प्रत्येक महिन्यामध्ये पडताळणी सुरू करण्यात आलेली आहे, ज्यामध्ये पडताळणीमध्ये जे अपात्र झाले आहेत त्यांना या ठिकाणी लाभ भेटत नाहीये. परंतु अशाही कमेंट येत आहेत की आम्ही पात्र आहोत, आम्ही कुठल्याही अटी आणि शर्तीचं उल्लंघन केलेलं नाही, म्हणजे आमचं उत्पन्न कमी देखील आहे, त्यासोबत या ठिकाणी चारचाकी वाहन देखील नाही, इन्कम टॅक्स देखील आम्ही भरत नाही, तरी देखील आम्हाला जून महिन्याचा म्हणजे या ठिकाणी 12वा हप्ता जमा झालेला नाही. अशा बऱ्याचशा लाडक्या बहिणींच्या कमेंट येत आहेत. बऱ्याचशा लाडक्या बहिणी अपात्र झालेल्या आहेत पडताळणीमध्ये. त्याचसोबत बघा, तुम्ही जर या ठिकाणी तुम्ही पात्र आहात तरी देखील तुम्हाला पैसे जून महिन्याचे भेटलेले नसतील तर तुम्हाला ladkibahin.maharashtra.gov.in या संकेतस्थळावरती जाऊन लॉग इन करून तुमचं अकाउंट काय करायचं, तुम्हाला तिथून तक्रार करायची आहे, जेणेकरून सरकारच्या लक्षात येईल की या ठिकाणी तुमचे पैसे आलेले नाहीत. काही तांत्रिक कारणास्तव जर तुमचे पात्र असूनही पैसे आलेले नसतील तर तुमचे पैसे जमा होण्यास मदत होऊ शकते. आणि तुम्ही जर या ठिकाणी नारी शक्ती दूत ॲपवरनं फॉर्म भरलेला असेल तरी देखील त्या ॲपवरनं देखील तुम्हाला तक्रार करायची आहे तुमचे पैसे आलेले नसतील तर. बघा, आता सरकारने या ठिकाणी ज्या लाडक्या बहिणी अपात्र झाल्यात किंवा त्यांना या ठिकाणी 1 ते 2 हप्ते आलेत, कुणाकुणाला तर 11 हप्त्यापर्यंत म्हणजे मे महिन्याच्या हप्त्यापर्यंत देखील पैसे आलेत आणि त्यांना जून महिन्याचा हप्ता भेटलेला नाही. अशा भरपूर साऱ्या लाडक्या बहिणी आहेत, त्यांचे लाभ बंद झालेले आहेत. तर सरकारने तशी यादी प्रसिद्ध करणं गरजेचं आहे, जेणेकरून प्रत्येक जिल्ह्यानुसार जिल्ह्याच्या संकेतस्थळावरती तशी यादी प्रसिद्ध केल्यास लाडक्या बहिणींना ते पाहणं गरजेचं ठरेल की कशामुळे या ठिकाणी अपात्र झालेले आहेत, जेणेकरून या ठिकाणी खरोखर ज्या लाडक्या बहिणी पात्र आहेत त्यांना या ठिकाणी पैसे भेटण्याला सुरुवात होऊ शकते. तर त्याच्याबद्दल तुम्हाला काय वाटतं, सरकारने तशी एखादी वेबसाईट सुरू करावी किंवा या ठिकाणी तशी यादी देखील प्रत्येक जिल्ह्यानुसार प्रसिद्ध करावी का? जर तुम्हाला या ठिकाणी जून महिन्याचा हप्ता भेटलेला नाही किंवा तुम्ही पात्र असूनही मागचे काही हप्ते भेटलेले नाहीत, अशा लाडक्या बहिणींनी कमेंट करून नक्की सांगा, जेणेकरून सर्वांपर्यंत ही माहिती पोहोचेल. तर पहा, तुम्हाला जून महिन्याचा हप्ता भेटलेला नाही ज्या लाडक्या बहिणींना त्यांना या ठिकाणी तक्रार करायची आहे, त्याबद्दल तुम्हाला लाडकी बहीण योजनेची जी वेबसाईटची लिंक आहे तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतोय, तिथून तुम्हाला पाहता येणार आहे. याबद्दल अजून तुमचे काय प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की विचारा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा व लाडक्या बहिणींपर्यंत नक्की शेअर करा. आणि तुम्हाला जून चा हप्ता भेटलेला असेल, आता तुम्हाला जुलैचा हप्ता भेटणार आहे म्हणजे 13वा हप्ता, जुलै आणि ऑगस्टचा या ठिकाणी हप्ता एकत्रित हवा असेल तर तशीही कमेंट करा. आता बघा, याबद्दलचा निर्णय अजून झालेला नाही की रक्षाबंधनाचा या ठिकाणी सणाचं औचित्य साधून एकत्र हप्ता दिला जाणार की नाही, त्याच्याबद्दल जशी अपडेट येईल तशी तुमच्यापर्यंत वेळोवेळी तर शेअरच केली जाईल. परंतु तुम्हाला वाटतं का एकत्र या ठिकाणी रक्षाबंधनाचा सण जो आहे त्याचं औचित्य साधून सरकारने या ठिकाणी एकत्र 2 हप्ते द्यावे, तुम्हाला कोणाकोणाला वाटतं त्यांनी कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. तर या व्हिडिओमध्ये एवढीच महत्त्वाची माहिती. आता या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, त्यासोबत पुढील सर्व अपडेट पाहण्यासाठी इथून पुढचे आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करून देखील ठेवा. धन्यवाद.